प्रतिष्ठेच्या झालेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत तिकीट मिळालेले नेत्यांचे नातेवाईक आणि उमेदवारांचे नातेवाईक असे काही जण प्रसिद्धीच्या झोतात आहेत. यात एका नावाची सध्या चर्चा होतीये, ते म्हणजे सदा सरवणकर यांचा मुलगा samadhan sarvankar यांची. याचं कारण नुकताच शुभमंगल होऊन सरवणकरांच्या घरात प्रवेश केलेली त्यांची सून tejaswini lonari ही एक अभिनेत्री आहे. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी समाधान यांनी अर्ज भरला. यावेळी तेजस्विनी त्यांच्या सोबत होती. samadhan sarvankar यांना प्रभादेवी दादरमधल्या वॉर्ड क्रमांक एकशे चौऱ्याण्णव मधून उमेदवारी जाहीर झाली आहे. samadhan sarvankar यांनी निवडणुकीचा एबी फॉर्म भरण्याआधी पत्नी आणि अभिनेत्री तेजस्विनी हिच्यासोबत सिद्धिविनायकाच्या मंदिरात जात दर्शन घेतलं. नंतर शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरला. तेजस्विनीनं अनेक मराठी मालिका आणि सिनेमांमध्येही काम केलंय. तेजस्विनीला बिग बॉस मराठीमुळे विशेष प्रसिद्धी मिळाली. एक अभिनेत्री असण्यासोबतच ती एक निर्माती देखील आहे. चार डिसेंबर रोजी तेजस्विनी आणि समाधान यांची लग्नगाठ बांधली गेली. दरम्यान या निवडणुकीत सरवणकरांची मुलगी प्रिया सरवणकर गुरव हिलाही तिकीट मिळाले. सरवणकरांच्या घरात मुलगा आणि मुलीला तिकीट मिळाल्यानं अभिनेत्री तेजस्विनी पती आणि नणंदेचा प्रचार करताना या निवडणुकीत दिसून येणार आहे.